लांब लांब उभं राहून अक्षरशः साठ किलोमीटर साठ.
मित्रांनो नमस्कार, फायनली पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kolhapuri K D या चॅनलमध्ये. पाठीमागे अमोल आणि इकडे आहे बघा आरडी. आम्ही आता पोहोचलेलो आहोत हे कुठलं ठिकाण आहे?
राधानगरी बॅकवर्ड.
राधानगरीचं बॅक वॉटर जवळजवळ साठ किलोमीटर
हा, राधानगरी धरणाच्या बॅकवॉटरच्या ठिकाणी आम्ही आहे. आणि
नाही, साठ किलोमीटर पर्यंत मागं पाणी आहे.
हे
म्हणजे राधानगरीचं जिथं धरण आहे ते लक्ष्मी तलाव, तिथं
हा
लई पुढे ते
पॉवर जनरेशन जे होते ना, त्या तिथून हे आता आपण मागं साठ किलोमीटर आलोय. तिथून मागं साठ किलोमीटर म्हणजे केवढं पाणी आहे ते, आणि अजून
अजून माग आहे.
हा अजून आहे.
माग आहे.
म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलं असेल की साठ किलोमीटर पाठीमागे म्हणजे धरण पुढं आहे साठ किलोमीटरच्या अंतरावरती, आणि ते क्रॉस करून आम्ही ते क्रॉस करून आम्ही आलोय.
ते क्रॉस करून आलोय तिथे.
ते दाखवता आलं नाही तुम्हाला, जाताना दाखवेन मी तुम्हाला. आणि तुम्हाला दाखवतो हे
हा एक ग्रुप क्रो क्रो ग्रुप ग्रुप काय ग्रुप.
हा आहे गोप्रो आणि गोप्रो गोप्रो जो लावलेला आहे थॉरच्या हेल्मेटला. हा थॉरचा आहे थोडा दिसतंय. चला तर बघूया व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दाखवतो, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि माझ्यासोबत एन्जॉय करा. आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. पुढे आपण जाणार आहे सिंधुदुर्गला. आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे नक्की तुम्ही सांगायला अजिबात विसरून जाऊ नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा. नक्की तुम्हाला भेटतो अशाच नवीन नवीन ठिकाणी. मस्त मजा.